हॅलो.
हॅलो.
थांब हो, थांब, फोन लागला ना.
हॅलो.
हॅलो, हॅलो. हा? उमा बोलून राहिली मी. ओळखलं का तुम्ही?
हो.
तुमच्या बाबानं माझ्यासोबत तुमचं लग्न जोडलं म्हणते. आणि मला आवडते आकाश. आणि तुम्ही नाही म्हणा, तुमच्या संग केलंही असतं, पण तुम्ही चांगले दिसत नाही. माझ्या भावानं तुम्हाला एका लग्नात पाहिलं होतं, मागून तुम्ही बाईसारखे दिसता. आणि तुम्ही बॉडी नाही बनवत, लदलद आहे पुरे. तुमचे केस कुकडच्या कुकडीच आहे हो. काम कोणतं करतात हेही समजून नाही राहिलं. काहीतरी वाजवता म्हणते मले. मी अजिबात आवडत नाही वाजवणारे गिजवणारे लोक. तुमच्यापेक्षा तर नवरदेवा मागं टेंबे घेऊन जाणारा पोरगा जास्त कमावते. माझा आकाश लय कमावते, तर लोक इले प्रायव्हेट एसटीने हिमाचलले नेते न मग कमावते तो. मले नेते तो जत्री गित्रीत फिराले. तुम्ही नाही म्हणा, नाही म्हणा बा तुम्ही, मी नाही करू शकत तुमच्या संग लग्न. ठेवतो मी, सांगू गिंगू नका फोन केला म्हणून.
हो.